नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता दहावीमध्ये विज्ञान भाग दोन आनुवंशिकता व उत्क्रांती. आपण स्वाध्याय सोडवणार आहोत. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, खालील आकृती पूर्ण करा. तुम्हाला अशा पद्धतीची आकृती दिलेली असेल, ती तुम्हाला पूर्ण करायची आहे. बघा, बाह्यरूपीय उत्क्रांतीचे पुरावे आहेत, त्यातली आकृती आहे. त्यामध्ये बाह्यरूपीय आहे, त्याच्यामध्ये भ्रूण विज्ञान विषयक, अवयवांच्या हाडातील रचनेतील साम्य, त्यामध्ये येतं पुराजीव विषयक. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा दुसरा, पुढील विधाने वाचून त्यांच्या समर्थनार्थ योग्य उदाहरणासहित उत्तर तुमच्या शब्दात लिहा. यांनी काय सांगितले की तुमच्या शब्दात लिहा. ठीक आहे, बघा पुढे, त्यामध्ये मानवाच्या उत्क्रांती सुमारे सात कोटी वर्षापूर्वी सुरुवात झाली. मानवाच्या उत्क्रांती सुमारे सात कोटी वर्षापूर्वी सुरुवात झाली. आता उत्तर लिहिताना आपल्याला पॉईंटनेच उत्तर लिहायचं आहे. बघा, त्यामध्ये पहिला पॉईंट काय आहे, सुमारे सात कोटी वर्षापूर्वी पृथ्वीवर हिमयुग सुरू झाले. त्यावेळच्या परिस्थितीमध्ये अखेरचे डायनासॉर नाहीसे झाले. त्यानंतर सस्तन प्राण्यांची उत्क्रांती सुरू झाली. आजच्या आधुनिक लेमूरप्रमाणे दिसणाऱ्या प्राण्यांपासून त्यावेळी माकडासारखे प्राणी विकसित होऊ लागले. चार कोटी माकडांसारख्या प्राण्यांच्या शेपट्या अतिशय संथ गतीने नाहीशा झाल्या. त्यांच्या शरीरात आणि मेंदूच्या आकारमानात बदल मानवसदृश्य प्राण्यांचा विकास होऊ लागला. झाडावर राहणाऱ्या माकडापासून कपी आणि मानव अशा दोन भिन्न उत्क्रांतीचे मार्ग निर्माण झाले. मानवाच्या उत्क्रांतीच्या मार्गावर मेंदूच्या आकारमानात वाढ, ताठ चालण्याची प्रवृत्ती, बुद्धीचा विकास अशा बाबींचा विकास होत मानव उत्क्रांत झाले. पुढचा प्रश्न बघा दुसरा, सजीवांच्या भौगोलिक व पुनरुत्पादनीय अलगीकरण झाल्यास कालांतराने जातीभेद जाती उद्भव होतो. बघा, त्यामध्ये उत्तर, प्रत्येक जाती त्या त्या विशिष्ट भौगोलिक स्थितीत वाढते. तिचा आहार, विहार, फलनक्षमता, समान काळ इत्यादी जातीनिहाय भिन्न असतात. असे सजीव दुसऱ्या जातीतील सजीवांसोबत पुनरुत्पादन करू शकत नाही. या दोन भिन्न जातींचा पूर्वज एकच असू शकतो, परंतु काही कारणाने जर या जातींचे दोन गट पडले आणि खूप मोठ्या कालावधीकरिता ते भौगोलिक व पुनरुत्पादन दृष्ट्या अलग राहिले तर त्यांच्या अनुवंशिक गुणधर्मात बदल होऊन त्यापासून दोन नव्या जाती बनतात. पुढचा प्रश्न, जीवाश्मांचा अभ्यास हे उत्क्रांतीच्या अभ्यासाचे एक महत्त्वाचे अंग आहे. आता हा प्रश्न इम्पॉर्टंटमध्ये ठेवायचा आहे, कारण हा प्रश्न तुम्हाला परीक्षेला विचारलेला जाऊ शकतो. बघा, जीवाश्म हे पुरातन काळात अस्तित्वात असलेल्या सजीवांचा पुरावा असतात. काही नैसर्गिक आपत्तीमुळे हे जीव त्याच वेळी गाडले जातात. विशेषतः ज्वालामुखीच्या लावात अनेक अवशेष आणि ठसे सुरक्षितरित्या जपले जातात. हे सारे अवशेष तसेच ठसे यांना जीवाश्म असे म्हणतात. तुम्हाला एका वाक्यासाठी प्रश्न विचारला जाऊ शकतो की जीवाश्म म्हणजे काय, तर तुम्हाला काय लिहायचे त्याचं उत्तर जर एका वाक्यासाठी असेल तर तुम्हाला याचं उत्तर लिहायचे की ज्वालामुखीच्या लावात अनेक अवशेष आणि ठसे सुरक्षितरित्या जपले जाते. हे सारे अवशेष आणि तसेच ठसे यांना जीवाश्म असे म्हणतात. आता बघा, जीवाश्म अभ्यासाचा उत्क्रांतीचा आपण एक महत्त्वाचे अंग हे बघत आहोत. त्यामध्ये दुसरा पॉईंट, त्यांचे अवशेष, ठसे इत्यादींचा अभ्यास केला की त्यापासून आपल्याला पुरातन काळातील सजीवांच्या वैशिष्ट्याबद्दल कळू शकते. याशिवाय कार्बनी वयमापन पद्धतीने आपल्याला त्याचा नेमका कालखंड देखील समजू शकतो. भूस्तर रचनेनुसार जीवाश्म ठराविक खोलीवर असतात. अधिक पूर्वीचा जीवाश्म तळाच्या भूस्तरात सापडतो. त्याच्या त्या माहितीच्या आधारे पुराजीव, मध्यजीव आणि नूतन जीव असे महाकल्प ठरवण्यात आले आहेत. त्या त्या कालावधीत अनुक्रमे पृष्ठवंशीय, मत्स्य, उभयचर, सरीसृप, नंतर मध्यजीव महाकल्प सरीसृप आणि नंतर नूतन जीव महाकल्पात पक्षी आणि सस्तन प्राणी यांची जीवाश्मे आढळून येतात. उत्क्रांतीच्या अभ्यासात म्हणूनच जीवाश्मांचा अभ्यास हे महत्त्वाचे अंग आहे. हा प्रश्न तुम्हाला परीक्षेला शंभर टक्के विचारला जाऊ शकतो. आता बघूया पुढचा प्रश्न. पृष्ठवंशीय प्राण्यांमध्ये भ्रूणविज्ञानविषयक पुरावे दिसून येतात. आता भ्रूण म्हणजे काय? भ्रूण म्हणजे पोटातील बाळ, त्याला काय बोललं जातं? भ्रूण असे म्हटलं जातं. तर बघा, त्यांच्यामध्ये विज्ञानविषयक पुरावे दिसून येतात का? आता त्याचं उत्तर, मत्स्य, उभयचर, सरीसृप, पक्षी आणि सस्तनी अशा विविध पृष्ठवंशीय प्राण्यातील भ्रूणवाढीच्या वेगवेगळ्या टप्प्यांचा तुलनात्मक अभ्यास केल्यानंतर असे आढळते की प्रारंभिक अवस्थेत या सर्व प्राण्यांच्या भ्रूणांमध्ये बरेच साम्य असते. जसा जसा पुढचा विकास होतो तसे तसे हे साम्य कमी कमी होत जाते. परंतु प्रारंभिक अवस्थेतील दिसून येणारे हे साम्य या सर्व प्राण्यांचे पूर्वज एकच असावेत असा पुरावा देते. आता थोडक्यात सांगायचं म्हणजे की जेव्हा गर्भधारणा होते त्यावेळेस जे सुरुवातीचा भ्रूण असतो तो जवळपास सर्व प्राण्यांमध्ये सारखाच असतो, पण जसा त्याचा टप्पा पुढे पुढे जातो तसा तसा त्याचा विकास वेगवेगळ्या पद्धतीने होत जातो. यावरून समजतं की सर्व प्राण्यांचे पूर्वज एकच असावेत असा पुरावा देते. आता पुढचा प्रश्न बघा, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. तुम्हाला पर्याय दिलेले आहेत, त्यात ते तुम्हाला पर्याय निवडून आणि विधाने परत लिहायची आहेत. त्यामध्ये पहिला बघा, अचानक घडणाऱ्या बदलांमागील कार्यकारण भाव हुगो the वीस यांच्या टिंबटिंब सिद्धांतामुळे लक्षात आला. अचानक घडणाऱ्या बदलांमागील कार्यकारण भाव हा हुगो the वीस यांच्या उत्परिवर्तन या सिद्धांतामुळे लक्षात आला. पुढे बघा, प्रथिनांची निर्मिती टिंबटिंब मार्फत घडून येते हे जॉर्ज बिडल व एडवर्ड टेटम यांनी दाखवून दिले. एका वाक्यासाठी सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो की प्रथिनांची निर्मिती जनुक मार्फत, याचं उत्तर काय, जनुक मार्फत घडून येते, हे कोणी दाखवून दिले? तर त्याचं उत्तर आहे जॉर्ज बिडल व एडवर्ड टेटम. पुढचं बघा, डी एन ए धाग्यावरील माहिती आर एन ए धाग्यावर पाठवण्याची प्रक्रिया म्हणजेच टिंबटिंब होय. तर त्याला काय बोललं जातं? प्रतिलेखन म्हटलं जातं. बघा, डी एन एवरून आर एन एवर त्यालाच बोललं जातं प्रतिलेखन. हे एकदम सोपं आहे. पुढचा प्रश्न, उत्क्रांती म्हणजेच टिंबटिंब होय. उत्क्रांतीस म्हणजेच क्रमविकास होय. त्यानंतर मानवी शरीरात आढळणारे आत्रपुच्छ हे उत्क्रांतीचा अवशेषात्मक पुरावा होय. म्हणजेच आत्रपुच्छ म्हणजे काय? आपण म्हणत असतो की मानवाला छोटीशी शेपूट आहे, त्याला काय बोललं जातं? आत्रपुच्छ म्हटलं जातं. पुढे बघा, पुढचा प्रश्न आहे चौथा, प्राप्त माहितीच्या आधारे परिच्छेद लिहा. परिच्छेद लिहा म्हणजे काय करायचे तुम्हाला? माहिती लिहायची आहे. आता बघा त्यामध्ये लॅमकवाद. लॅमकवादमध्ये जीन बॅप्टिस्ट लॅमक या शास्त्रज्ञाने दिलेल्या उत्क्रांतीवरील पुढील दोन सिद्धांतांचा समावेश होतो. दोन सिद्धांत कोणते? इंद्रियांचा वापर व न वापरण्याचा सिद्धांत आणि दुसरा मिळवलेल्या बदलांच्या संक्रमणाचा सिद्धांत. पुढे लॅमक यांच्या मते उत्क्रांती होत असताना सजीवांच्या शरीर रचनेत होणारे बदल हे त्या जीवाने केलेल्या प्रयत्नांनी किंवा केलेल्या आळसामुळे होतात. सजीव जो अवयव अधिक क्षमतेने वापरतो त्याची जास्त वाढ व विकास होतो. याला त्यांनी इंद्रियांचा वापर व न वापर असे म्हटले. याची उदाहरणे देण्यासाठी त्यांनी जिराफाची मान सतत ताणली गेल्यामुळे लांब झाली असे म्हटले. तसेच लोहाराचे खांदे बळकट होण्याचे कारण म्हणजे तो सतत घणाचे घाव घालतो. न उडणाऱ्या पक्ष्यांचे पंख कमकुवत कमकुवत झाले. उदाहरणार्थ शहामृग. पाणपक्षाचे पाय पाण्यात राहून पोहण्यायोग्य झाले. उदाहरणार्थ हंस आणि बदक. सापाने बिळात जाण्यायोग्य शरीररचना करताना आपले पाय गमावले. ही सर्व उदाहरणे म्हणजे मिळवलेली वैशिष्ट्ये अशा स्वरूपाची असून ती एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे संक्रमित होतात. यालाच लॅमकवाद असे म्हणतात. ठीक आहे. पुढे लॅमकवाद हा उत्क्रांतीचा सिद्धांत ग्राह्य धरला जात नाही, कारण स्वतःमध्ये घडवून आणलेले बदल नव्या पिढीकडे दिले जात नाही हे शोधाद्वारे लक्षात आले आहे. त्यामुळे लॅमकचे म्हणणे चुकीचे ठरते. लक्षात ठेवा की लॅमकचे म्हणणे काय ठरते? चुकीचे ठरते. हा सिद्धांत ग्राह्य धरला जात नाही. पुढचा प्रश्न, पुढे काय दिले? चार्ल्स डार्विनने नैसर्गिक निवडीचा सिद्धांत. आपल्याला काय करायचंय? चार्ल्स डार्विनचा नैसर्गिक निवडीच्या सिद्धांतावरती काय करायचंय? परिच्छेद लिहायचा, म्हणजेच एक प्रकारे माहिती लिहायची आहे. बघा, चार्ल्स डार्विनने नैसर्गिक निवडीचा सिद्धांत मांडला. यासाठी त्याने विविध प्रदेशातील वनस्पती व प्राण्यांचे असंख्य नमुने गोळा करून त्यांच्या निरीक्षणावरून सक्षम ते जगतील असे मत मांडले. यावर सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारला जातो की चार्ल्स डार्विनने नैसर्गिक निवडीचा सिद्धांत मांडला, त्यावर त्याने कोणते मत मांडले? तर त्याने मत कोणते मांडले? सक्षम ते जगतील. पुढे याचे स्पष्टीकरण देताना डार्विन म्हणतो की सर्व सजीव प्रचंड संख्येने पुनरुत्पादन करतात. निर्माण झालेले जीव जगण्यासाठी जीवघेणी स्पर्धा करतात. जो सक्षम असतो तो या स्पर्धेत टिकून राहतो. सक्षम जीवाच्या शरीरात जगण्यासाठी आवश्यक गुणधर्म असतात हे निसर्गच निवडतो. निसर्गात सुयोग्य जीवन जगतात, बाकीचे टिकाव धरू शकत नाही. जगलेले जीव पुनरुत्पादन करून स्वतःच्या वेगळ्या वैशिष्ट्यांसकट नवीन प्रजाती तयार करतात. हा सिद्धांत ओरिजिन ऑफ स्पेसीज या डार्विनच्या पुस्तकात प्रसिद्ध झाला आहे. डार्विनचा नैसर्गिक निवडीचा हा सिद्धांत सर्वसामान्य आहे, कारण निसर्गातील अनेक उदाहरणावरून तो स्पष्ट होतो. म्हणजेच डार्विनचा जो काही नियम आहे निवडी निसर्ग निवडीचा सिद्धांत, तो काय आहे? सर्वसामान्य मान्य पण आहे, सर्वांना तो मान्य आहे, कारण तो अनेक उदाहरणावरून स्पष्ट झालेला आहे. पुढचा प्रश्न, भ्रूणविज्ञान. भ्रूणविज्ञानवर काय करायचे तुम्हाला टिपा लिहायच्या आहेत किंवा परिच्छेद लिहायचा आहे. बघा, भ्रूणविज्ञान निरनिराळ्या भ्रूणांचा तुलनात्मक अभ्यास केला जातो. विविध पृष्ठवंशीय प्राण्यातील भ्रूणवाढीच्या वेगवेगळ्या टप्प्यांचे निरीक्षण केल्यास असे आढळते की प्रारंभिक अवस्थेत या भ्रूणामध्ये खूपच साम्य दिसते. जसा जसा पुढे विकास होत जातो तसे तसे त्यांच्यातील साम्य कमी कमी होत जाते. प्रारंभिक अवस्थेतील साम्य पाहता असा अंदाज केला जातो की या सर्व प्राण्यांचे पूर्वज एकच असावेत. भ्रूणविज्ञान अशा रीतीने उत्क्रांतीचा एक पुरावा देते. जर तुम्ही इथे बघितलं तर बघा, भ्रूणविज्ञान याचं उत्तर आणि पृष्ठवंशीय प्राण्यांमध्ये भ्रूणविज्ञानविषयक पुरावे दिसून येतात याचं उत्तर सुद्धा एकच आहे. म्हणजे तुम्हाला जास्त पाठांतर करायची किंवा जास्त अभ्यास करायची गरज नाही, फक्त तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे भ्रूणविज्ञान आणि भ्रूणविषयक प्राण्यांमध्ये भ्रूणविज्ञानविषयक पुरावे दिसून येतात याचं सुद्धा उत्तर काय आहे, एकच आहे. ठीक आहे, आता बघा पुढचं काय आहे, उत्क्रांती. उत्क्रांतीमध्ये सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, टिपा लिहायचे आहेत. उत्क्रांती या प्रक्रियेत सजीवांमध्ये अत्यंत सावकाश गतीने क्रमिक बदल होत गेला. त्याचप्रमाणे भिन्न रचना व कार्य असलेल्या पूर्वजांपासून वनस्पती व प्राण्यांचा प्रागतिक विकास होणे म्हणजेच उत्क्रांतीच होय. उत्क्रांतीची ही प्रक्रिया अत्यंत सावकाश होते, त्याला कित्येक कोटी वर्ष लागतात, मात्र त्यातून जीवांचा विकास साधला जातो. उत्क्रांतीच्या अभ्यासामध्ये अंतराळातील ग्रह ताऱ्यांपासून ते पृथ्वीवर असलेल्या जीवसृष्टीतील बदलांपर्यंतच्या अनेक टप्प्यांचा विचार केला जातो. उत्क्रांतीमुळे सजीव अत्यंत सक्षम होतात आणि त्यापासून नव्या जीवजाती निर्माण होतात. उत्क्रांती नक्की कशी झाली हे सांगण्यासाठी अनेक शास्त्रज्ञांनी वेगवेगळे सिद्धांत मांडले आहेत. त्यात डार्विन याचे नैसर्गिक निवड आणि जाती उद्भव हे दोन सिद्धांत जगभरात योग्य मानले जातात. बघा, कोणते सिद्धांत योग्य मानले जातात? डार्विन याचे नैसर्गिक निवड आणि जाती उद्भव हे दोन सिद्धांत जगभरात योग्य मानले जातात. कशासाठी? उत्क्रांतीसाठी. पुढचा प्रश्न, जोडणारे दुवे. त्यामध्ये बघा, काही सजीवात अनेक शारीरिक लक्षणं असतात की ती लक्षणे दोन वेगळ्या गटातील सजीवात आढळून येतात. दोन वेगळ्या गटातील ही लक्षणे जोडत असल्याने अशा लक्षणांना जोडणारे दुवे असे म्हणतात. उदाहरणार्थ पॅरिपटस. पॅरिपटस हा ॲनेलिडा व संधिपाद प्राणी ह्या दोघांना जोडणारा दुवा आहे. ॲनेलिडा व संधिपाद ह्या दोघी अपृष्ठवंशीय प्राणी संघाची वैशिष्ट्य हा प्राणी दा दर्शवतो. आता बघा, तुम्हाला विचारलं जाईल की पॅरिपटस हा कोणते वैशिष्ट्य दर्शवतो, तर तुम्हाला काय सांगायचं आहे, तो ॲनेलिडा व संधिपाद ह्या दोघी अपृष्ठवंशीय प्राणी संघाचे वैशिष्ट्ये दर्शवतो. पुढे बघा, ॲनेलिडा किंवा वलीय प्राण्यांमध्ये खंडीभूत अंग, पातळ उपचर्म, पार्श्वपादासारखे अवयव आणि संधिपाद प्राण्यांप्रमाणे श्वासनलिका व खुली रक्ताभिसरण संस्था या प्राण्यात आढळते.
पुढचं डकबिल प्लॅटिपस हा प्राणी सरीसृप आणि सस्तन वर्ग यांना जोडणारा दुवा आहे. तुम्हाला रिकाम्या जागांसाठी प्रश्न विचारला जाऊ शकतो की टिंबटिंब हा प्राणी सरीसृप आणि सस्तन वर्ग यांना जोडणारा दुवा आहे, तर डकबिल प्लॅटिपस. सरीसृप प्राण्यांप्रमाणे हा अंडी घालतो, परंतु सस्तन प्राण्याप्रमाणे यांच्या दुग्ध ग्रंथी व शरीरावरील केस असतात. लंगफिश. लंगफिश काय? हा मत्स्य आणि उभयचर ह्या वर्गांना जोडणारा दुवा आहे. तो मासा असूनही फुफ्फुसाद्वारे श्वसन करतो. या जोडणाऱ्या दुवावरून उत्क्रांती कशी कशी होत गेली असावी याचा अंदाज येतो. पुढचा प्रश्न बघा, अवशेषांग म्हणजे काय हे सांगून मानवी शरीरातील काही अवशेषांगांची नावे लिहा व तीच अवशेषांग इतर कोणत्या प्राण्यांसाठी कशी उपयुक्त आहेत ते लिहा. आता बघा, अवशेषांग म्हणजे काय? अवशेषांग हे सजीवांच्या शरीरातील अवयव ऱ्हास पावल्या पावलेल्या किंवा अपूर्ण वाढ झालेल्या अवस्थेत असे निरुपयोगी असतात. नैसर्गिक निवडीच्या प्रक्रियेने ही इंद्रिये नाहीशी होण्याच्या मार्गाला लागलेली असतात, परंतु अशी निरुपयोगी इंद्रिये नाहीशी होण्यासाठी हजारो वर्ष लागतात. एका प्राण्याच्या शरीरात असणारी अवशेषांग दुसऱ्या प्राण्याच्या शरीरात उपयुक्त असतात अशा अवयवांच्या स्वरूपात असतात. अशा सजीवातील असा अवयव त्या सजीवात जरी काही कार्य करीत नसला तरी दुसऱ्या सजीवात तो कार्यरत असतो. आंत्रपुच्छ हे मानवासाठी अवशेषांग आहे, कारण ते मानवी शरीरात निरुपयोगी असते, पण रवंथ करणाऱ्या प्राण्यांसाठी ते आवश्यक व कार्यक्षम अवयव आहे. मानवाला अवशेषांगाच्या स्वरूपातील निरुपयोगी असणारे कानाचे स्नायू माकडामध्ये मात्र कान हलवू शकतात. पुढचा प्रश्न, आता जर तुम्हाला विचारलं की मानवामधील अवशेषांग कुठले आहे तर आंत्रपुच्छ आणि कानाचे स्नायू. पुढचा प्रश्न बघा, आनुवंशिकता म्हणजे काय हे सांगून आनुवंशिक बदल कसे घडतात हे स्पष्ट करा. त्यामध्ये एका जनक पिढीतील जैविक लक्षणे जनुकाद्वारे पुढच्या संततीच्या पिढीत संक्रमित होण्याची प्रक्रिया म्हणजे आनुवंशिकता होय. आनुवंशिक बदल होण्याची कारणे. उत्परिवर्तन. अचानक एखाद्या कारणाने जनक पिढीतील डी एन एमध्ये बदल घडला तर आनुवंशिक बदल होतात. युग्मके तयार होताना अर्धगुणसूत्री विभाजन प्रक्रियेत जनुकांची सरमिसळ होते, त्यामुळे आनुवंशिक बदल होतात. पुढचा प्रश्न बघा, आता आहे तुम्हाला पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. आता तुम्हाला उत्तरे लिहा आहे. त्यामध्ये पहिला प्रश्न, उक्रा उत्क्रांतीस आनुवंशिक बदल कसे कारणीभूत ठरतात?
उत्क्रांतीस अनुवंशिक बदल कसे कारणीभूत ठरतात? आता बघा, अनुवंशिक गुणधर्म आई वडिलांच्या जनुकातून पुढील पिढीत जात असतात. हे अनुवंशिक गुणधर्म शक्यतो टिकवले जातात. ज्या गुणधर्मामुळे सजीवात परिसराशी अनुकूलन करून राहण्याची जास्त क्षमता निर्माण होते, असे गुणधर्म असलेली जनुके नैसर्गिक निवडीच्या तत्वानुसार पुढच्या पिढीत हस्तांतरित होतात. उत्क्रांतीच्या अतिशय हळूवार चालणाऱ्या प्रक्रियेत चांगली जनुके असलेले सजीव प्रजननातून टिकून राहतात. ज्यांची जनुके जगण्यासाठी अनुकूल नसतील असे सजीव पृथ्वीवर टिकून राहू शकत नाही. उत्क्रांतीच्या चालणाऱ्या प्रक्रियेस अनुवंशिक बदलांचेच इंधन असते. पुढचा प्रश्न, गुंतागुंतीचे प्रथिने निर्माण होण्याची प्रक्रिया स्पष्ट करा. आता बघा, प्रथिनांची निर्मिती पुढील टप्प्यात होते. किती टप्प्यात होते? तीन टप्प्यात होते. कुठली? प्रतिलेखन, भाषांतरण आणि स्थानांतरण. आता बघा, प्रथिनांची निर्मिती डी एन एवरील जनुकांच्या संकेतानुसार आणि आर एन एच्या माध्यमातून होते. यालाच प्रथिने निर्मिती सेंट्रल ट्रॉमा असे म्हटले जाता जात आहे. आता बघा, तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो की सेंट्रल ट्रॉमा कशास म्हणतात, तर तुम्हाला त्याचं उत्तर लिहायचं आहे, प्रथिनांची निर्मिती डी एन एवरील जनुकांच्या संकेतानुसार आणि आर एन एच्या माध्यमातून होते. यालाच प्रथिने निर्मिती सेंट्रल ट्रॉमा असे म्हटले जाते. आता बघा, टप्पा त्यातला प्रतिलेखन. या प्रक्रियेत डी एन एवरील जनुकांच्या साखळीनुसार M R N A, M R N A म्हणजे काय? Messenger, M means messenger, ठीक आहे, R means ribosome nucleic acid तयार होतो. यासाठी D N A, D N A means deoxyribose nucleic acid चे दोन्ही धागे अलग होतात आणि त्यातील एका धाग्यातील न्यूक्लिओटाइड्स क्रमवार रचनेनुसार एम आर एन एवर न्यूक्लिओटाइड्सचा पूरक क्रम येतो. डी एन एतील थायमिनऐवजी एम आर एन एमध्ये युरेसिलचा अंतर्भाव होतो. प्रतिलेखन पेशी केंद्रात होते, मात्र डी एन एवरील सांकेतिक संदेश घेऊन तयार झालेला एम आर एन ए पेशी द्रव्यात येतो. हा संदेश ट्रिप्लेट कोडॉनच्या स्वरूपात असतो, म्हणजेच प्रथिने अमिनो आम्लाकरिता असलेला संकेत तीन न्यूक्लिओटाइड्सच्या संचाच्या स्वरूपात असतो. हे झालं फक्त प्रतिलेखन. यामध्येच बघा भाषांतरण. भाषांतरणमध्ये काय येतं? प्रत्येक एम आर एन एमध्ये हजारो कोडॉन्स असतात. ठराविक कोडॉन्स ठराविक अमिनो आम्लाची ओळख पटवतात. ही योग्य ती अमिनो आम्ले पुरवण्याचे काम टी आर एन ए करतो. याकरिता एम आर एन एवर जसा कोडॉन असतो तसाच त्याला पूरक क्रम असलेला अँटीकोडॉन टी आर एन एवर असतो. या क्रियेला भाषांतरण असे म्हटले जातात. तुम्हाला व्याख्या लिहायसाठी सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो, भाषांतरण म्हणजे काय, स्थानांतरण म्हणजे काय. आता बघा स्थानांतरण, टी आर एन एचे कार्य पुढील प्रमाणे असते. टी आर एन एने आणलेल्या अमिनो आम्लाची पेप्टाइड बंधने शृंखला तयार करण्याचे काम पूर्ण करणे. या दरम्यान रायबोझोम एम आर एन एच्या एका टोकाकडून दुसऱ्या टोकाकडे एक एक ट्रिपलेट कोडॉन अंतराने सरकत जातो. या क्रियेस स्थानांतरण असे म्हटले जाते. प्रथिनांच्या अशा अनेक शृंखलांच्या एकत्र येण्यानेच गुंतागुंतीचे प्रथिने तयार होतात. पुढचा प्रश्न बघा, उत्क्रांतीचा सिद्धांत सांगून त्यासाठी योग्य पुरावे आहेत. आता बघा कोणते पुरावे आहेत ते आपल्याला विचारलेलं आहे. उत्क्रांतीचे विषयक पुरावे कोणते? बाह्यरूपी, अवशेषांग, पुराजीव विषयक, भ्रूणविज्ञान विषयक, शरीरशास्त्रीय, जोडणारे दुवे. आता बघा आपल्याला सिद्धांत विचारलेला आहे. सिद्धांत काय आहे? उत्क्रांतीच्या सिद्धांतानुसार पहिला सजीव जीवद्रव्याच्या स्वरूपात पृथ्वीवरच समुद्रात निर्माण झाला. त्यानंतर हजारो वर्षांनी यापासून एकपेशीय सजीव निर्माण झाले. या एकपेशीय सजीवात क्रमवार बदल होत गेले व त्यापासून निरनिराळे जटिल सजीव विकसित झाले. हे सर्व सज बदल अतिशय हळूवार आणि क्रमाक्रमाने होत हा संपूर्ण कालपट जवळपास तीनशे कोटी वर्षांचा आहे. निरनिराळ्या कारणांनी सजीवातील बदल व विकास हा सर्वव्यापी सर्व अंगांनी झाल्यामुळे आज दिसणारे अनेक प्रकारचे सजीव पृथ्वीवर अस्तित्वात आले. यामुळे ही सर्व उत्क्रांतीची प्रक्रिया क्रमविकासाच्या स्वरूपात झाली. हीच संघटनात्मक उत्क्रांती आहे. यात भिन्न रचना व कार्य असलेल्या पूर्वजांपासून वनस्पती व प्राण्यांचा प्रागतिक विकास होत गेला. पुढचा प्रश्न बघा, उत्क्रांतीमध्ये शरीरशास्त्रीय पुराव्यांचे महत्त्व सोदाहरण विशद करा. त्यामध्ये निरनिराळ्या शरीरात शरीरातील निरनिराळ्या सजीवात शरीरातील वैशिष्ट्य साम्य दाखवतात. उदाहरणार्थ मानवी हात, बैलाचा पाय, वटवाघळाचा चर्मपर व देवमाशाचा पर यांच्यात हाडांच्या व रचनेत हाडांच्या रचनेत व हाडांच्या जोडणीत साम्य दिसून येतं. साम्य दिसणे म्हणजे काय? सारखेपणा. कशा कशामध्ये असतो? मानवी हात आणि बैलाचा पाय, वटवाघळाचा चर्मपर व देवमाशाचा पर यांच्या हाडांच्या रचनेत आणि जोडणीत साम्य दिसून येते. बाह्य रूपात यात कोणतेही साम्य दिसून येत नाही. त्यांच्या प्रत्येक प्राण्यात उपयोगही वेगळा आहे, तसेच त्यांच्या रचनेतही भिन्नता आहे. हे हाडातील साम्य त्यांचे पूर्वज समान असावेत याचा पुरावा ठरू शकते. याला शरीरशास्त्रीय पुरावा असे म्हटले जाते. बघा पुढचा प्रश्न, जीवाश्म म्हणजे काय हे सांगून उत्क्रांतीसाठी पुरावे म्हणून जीवाश्म कसे गृहीत धरतात हे उदाहरणासह स्पष्ट करा. आपल्याला काय विचारलं बघा, मी तुम्हाला सांगितलं होतं की जीवाश्म म्हणजे काय हे तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. बघा आता जीवाश्म हे पुरातन काळात अस्तित्वात असलेल्या सजीवांचा पुरावा असतात. काही नैसर्गिक आपत्तीमुळे हे जीव त्याच वेळा गाडले जातात. विशेषतः ज्वालामुखीच्या ज्या लाव्हात अनेक अवशेष आणि ठसे सुरक्षितरित्या जपले जातात. हे सारे अवशेष तसेच ठसे यांना जीवाश्म म्हणतात. त्यांचे अवशेष, ठसे इत्यादींचा अभ्यास केला की आपल्याला पुरातन काळातील सजीवांच्या वैशिष्ट्याबद्दल कळू शकते. याविषयी कार्बनी वयमापन पद्धतीने आपल्याला त्याचा नेमका कालखंड देखील समजू शकतो. भूस्तर रचनेनुसार जीवाश्म ठराविक खोलीवर असतात. अधिक पूर्वीच्या सॉरी अधिक पूर्वीच्या जीवाश्म तळाच्या भूस्तरात सापडतो. त्या माहितीच्या आधारे मध्यजीव आणि नूतन जीव असे महाकल्प ठरवण्यात आले आहे. त्या त्या कालावधीत अनुक्रमे अपृष्ठवंशीय, मत्स्य, उभयचर, सरीसृप, नंतर मध्यजीव महाकल्प, सरीसृप आणि नंतर नूतन जीव महाकल्पात पक्षी आणि सस्तन प्राणी यांचे जीवाश्म आढळून येतात. म्हणजे जीवाश्माचे तीन टप्पे पडतात. कुठले कुठले तीन टप्पे पडतात सांगितले आपल्याला त्यांनी. जीवाश्म हे तीन टप्पे आहेत बघा. एक जुना, जुना म्हणजे फार त्याला खूप कालावधी झालेला असेल. त्यानंतर मध्य, मध्य म्हणजे खूप कालावधीचा आणि नवीन यांच्यामध्ये जो असतो त्याला काय बोललं जातं? मध्यजीव. आणि नंतर नूतन जीव. ठीक आहे. आता उत्क्रांतीच्या म्हणूनच जीवाश्मांचा अभ्यास हे महत्त्वाचे अंका अंग आहे. उत्क्रांतीचा जर अभ्यास करायचा असेल तर त्याच्यासाठी आपल्याला जीवाश्मांचा अभ्यास करणं सुद्धा काय आहे? महत्त्वाचं आहे. पुढचा प्रश्न बघा, सध्याचा मानव कसा उत्क्रांत होत गेला याबाबत माहिती लिहा. आपल्याला विचारलेलं आहे की सध्याचा म्हणजे आता जो मानव आहे त्याचा विकास कसा होत गेला याबद्दल आपल्याला काय करायची माहिती लिहायची आहे. बघा, त्यामध्ये लेमूर प्राणी दिसणाऱ्या प्राण्यापासून मानवाचे पूर्वज विकसित झाले. पुढच्या सात कोटी वर्षात निरनिराळे माकड सदृश प्राणी निर्माण होत गेले. सुमारे चार कोटी वर्षापूर्वी आफ्रिकेतील ह्या माकड सदृश प्राण्यांच्या शेपट्या नाहीशा झाल्या. त्यापासून कपी म्हणजेच एप आणि मानव अशा दोन गटांची स्वतंत्र उत्क्रांती झाली. मेंदूच्या आकारमानात वाढ, हातांचा अंगठा आणि पंजा यांच्या सुधारणा, दोन पायावर चालणे, पळणे ह्या प्रकारचे बदल होत होत मानव सदृश प्राणी निर्माण होऊ लागले. त्यानंतरच्या काळात हे कपीसारखे प्राणी दक्षिण आणि आग्नेय आशिया पोचले. त्यांच्यापासून गिबन आणि ओरंग उटान निर्माण झाले. ओरंग उटान आणि गिबन कशापासून तयार झाले? तर कपीसारख्या प्राणी जे की दक्षिण आशिया आणि आग्नेय आशियात पोचले त्यांच्यापासून. उरलेले हे कपी सदृश प्राणी आफ्रिकेतच राहिले आणि सुमारे दोन कोटी पन्नास लाख वर्षापूर्वी त्यांतून पुढे चिंपांजी व गोरिला उदयास आले. हा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो, गोरिला आणि चिंपांजी कसे उदयास आले. पुढे बघा, सुमारे दोन कोटी वर्षापूर्वी एपच्या काही जातींची प्रगती मानवसदृश प्राणी निर्माण करण्याकडे झुकली. एप झाडावरून वास्तव्यासाठी खाली आल्यामुळे त्यांच्या कमरेच्या हाडांचा विकास झाला. त्यामुळे ते ताठ उभे राहू लागले, मागचे पाय शरीर तोलू लागले आणि त्यामुळे हात केव्हाही वापरण्यासाठी मोकळे झाले. पुढे सुमारे दोन कोटी वर्षापूर्वी हातांचा वापर करणारे, ताठ उभे राहणारे पहिले मानवसदृश प्राणी अस्तित्वात आले. त्यानंतर आदिमानवाच्या निरनिराळ्या जीवाश्मावरून मानव उत्क्रांतीचा आराखडा तयार झाला. रामाथिकस हा एप पहिला मानवसदृश प्राणी म्हणून नोंद झाली आहे. कुठला पहिला मानवसदृश प्राणी म्हणून नोंद झाली आहे? रामा रामापिथिकस. पुढे रामापिथिकस, ऑस्ट्रोपिथिकस, निडरथॉल मानव, क्रो-मॅना मानव असे मानवी उत्क्रांतीमधील महत्त्वाचे टप्पे आहेत.
निअंडरथॉल मानव हा पहिला बुद्धिमान मानव म्हणजे होमोसॅपियन म्हटला जातो. यानंतर उत्क्रांतीमध्ये जीवशास्त्रीय बदल कमी झाले, मात्र सांस्कृतिक बदल झाले. पहिला बुद्धिमान मानव कुठला आपल्याला माहिती होतं होमोसॅपियन, पण त्यालाच काय बोललं जातं? निअँडरथॉल मानव. पुढे बुद्धिमान मानवाने शेती, पशुपालन, वसाहती वसवणे, कला, इतिहास, शास्त्र अशा इतर प्राण्यांना जमणार नाही त्या बाबी निर्माण केल्या. दोनशे वर्षापूर्वी मानवाने औद्योगिक समाजाची सुरुवात केली. अशाच आपल्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. त्याचप्रमाणे प्रमाणिका कोचिंग क्लासेसकडून माफक फी दरात ऑनलाईन क्लासेसची सुरुवात एक जूनपासून सुरू होणार आहे व त्यासाठी प्रवेश सुरू झाले आहे. ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन क्लासेस जॉईन करायचे असतील त्यांनी दिलेल्या नंबरवर संपर्क साधायचा आहे. धन्यवाद.